News Maharashtra K nine, आवाज जनतेचा.
पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या कचरा वाहतूक करणाऱ्या गाडीनं वयोवृद्ध व्यक्तीला चिरडले. घटना पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या कचऱ्याची वाहतूक करणाऱ्या डम्पिंग करणे रस्त्यावर अशोक सुदाम जाधव, वयवर्ष पासष्ट, राहणार साईनगर असा अपघातात मृत्युमुखी पडलेल्या वृद्धाचं नाव आहे. साईनगर येथील राहत्या घराजवळ असलेल्या साई मंदिरात दर्शनासाठी जाधव जात असताना भारगाव कचऱ्याचं वाहतूक करणाऱ्या वाहनानं रस्त्यावरून जाणाऱ्या जाधव यास चिरडले. त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्यानं त्या दुर्दैवी घटनेत त्यांचा जागीच मृत्यू झाला. स्थानिक नागरिकांकडून देहूरोड पोलिसांना या घटनेची माहिती देण्यात आली. पोलिसांनी घटनास्थळावर दाखल होत वाहनचालक बाळासाहेब गोकुळ गायकवाड, वयवर्ष पस्तीस, राहणार दत्तनगर निगडी यास ताब्यात घेतलंय. जाधव यांच्या घरची परिस्थिती हलाखीची असल्यानं त्यांच्या कुटुंबियांना न्याय देऊन चालकावर कारवाई करावी अशी मागणी येथील स्थानिक नागरिकांनी केली आहे. तरी घटनेची माहिती देहूरोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पी आय विक्रम बनसोडे साहेब यांना माहिती मिळाल्यानंतर ताबडतोब घटनास्थळी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पी आय व त्यांची सर्व टीम त्या ठिकाणी हजर होऊन सर्व घटनेची पाहणी करून मयत व्यक्ती यांचे यांना वाय सी एम रुग्णालयात पाठवण्यात आले. तसेच त्या भागात नागरिकांकडून संताप व्यक्त होऊ लागल्यानं त्या भागात शांतता राखण्यासाठी ताबडतोब रोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ अधिकारी विक्रम बनसोडे यांनी ताबडतोब ड्रायव्हर यांना ताब्यात घेतलंय. डंपरही ताब्यात घेऊन देहूरोड पोलीस स्टेशनला या ठिकाणी लावण्यात आले. तरी ट्रक चालक यांच्या विरोधात कायदेशीर कारवाई करण्याचं काम देहूरोड पोलीस स्टेशनकडून करण्यात आलेलं आहे. ड्रायव्हरला ताब्यात घेऊन अटक केलेली आहे अशी माहिती देहूरोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पी आय बनसोडे साहेब यांनी दिलेली आहे. तरी साईनगर भागामधील व पिंपरी चिंचवड भागामध्ये हे डंपर चालक घंटागाडी कर्मचारी नेहमी व्यसन करतात असं नागरिकांकडून बोललं जात आहे. तरी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आयुक्त यांनी याकडे लक्ष केंद्रित करण्यात यावे व संबंधित असे ट्रक ड्रायव्हरवर व डंपरवर योग्य ती कारवाई कर कायदेशीर करून पिंपरी चिंचवड महानगरपालिकेला करण्यात यावी अशी मागणी यावेळी करण्यात येत आहे. भरधाव वेगानं अशा गाड्या नेहमी जाताना दिसून येत आहेत. ज्या ठिकाणी भरधाव गर्दी असते त्या ठिकाणीही हा गाडी चालक गाड्या जोरात घेऊन जातात. तरी अशा ट्रक चालकावर, डंपर चालकावर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेनं कायदेशीर कारवाई करून तोंडामध्ये गुटखा, तंबाखू, गांजा व दारू पिऊन हे ड्रायव्हर गाडी चालवत आहेत असं नागरिकांकडून बोललं जात आहे. तरी योग्य ती कायदेशीर कारवाई पिंपरी चिंचवड महापालिका आयुक्तांनी करावी यासाठी देहूरोड पोलीस स्टेशनच्या वतीनं आयुक्त यांना पत्रव्यवहार करण्यात येणार आहे.
कारवाई करण्यात येईल असंही धोरण पोलीस स्टेशनच्या वतीनं सांगण्यात आलंय. साईनगर भागामध्ये ही घटना आहे, यामुळे सर्वत्र हळहळ व्यक्त केली जाते. सर्वत्र दुःखाचं सावट पसरल्याचं दिसून येत आहे, कारण ज्येष्ठ नागरिक हे सध्या रामनवमी आहे त्या निमित्तानं देवदर्शनासाठी जात असतात व घराजवळच दोन मिनिटाच्या अंतरावरती जाधव यांच्या देवदर्शनाला जात असताना काळानं त्यांच्यावर झडप घातली व त्यांना मोठे अपघात त्या ठिकाणी घडला. तर अशी दुर्दैवी घटना टाळण्यासाठी प्रशासनानं लक्ष केंद्रित करावं व योग्य ती कायदेशीर कारवाई करावी व उपाययोजना करावी अशी मागणी साईनगरमधील तमाम नागरिकांकडून करण्यात येत आहे. News Maharashtra K nine प्रतिनिधी व संपादक डॉक्टर रामदास भाऊ ताटे.
बोल सर.
आज सकाळी साडे अकराच्या दरम्यान आम्हाला अशी माहिती भेटली की साईनगर रोलिंग सोसायटीसमोर एक मोठा अपघात झालेला आहे. तात्काळ आम्ही सदर ठिकाणी गेलो. असं समजलं की अशोक सुदाम जाधव हे राहणार साईनगर यास यास डंपर कचऱ्याच्या गाडीनं ठोकर दिली आणि त्या त्यात ते जागीच मयत झालेले आहेत. आम्ही तात्काळ त्यातील डंपर चालक बाळासाहेब गोकुळ गायकवाड तसेच डंपर हा ताब्यात घेतलेला आहे आणि मयत आहेत म अशोक सुदाम जाधव यांचे प्रेत वाशिमला पी एमसाठी पाठवलेलं आहे. सर्व आम्ही गुन्हा दाखल करतो आहे. आरोपी ताब्यात आहे, वाहन ताब्यात घेतलेलं आहे.
सर, यानंतर आपण पिंपरी चिंचवड महापालिकेमध्ये जे असे काही ड्रायव्हर लोक येतात, म्हणजे काही आता नागरिकांकडे बोलले जातं की हे व्यसन करून काही ड्रायव्हर लोक मोठ्या गाडीचे असतात, कचरा गाडीवरचे, आणि त्यामुळं हे असे अपघात घडत आहेत असं नागरिकांकडनं बोललं जातं.
त्यामुळे आम्ही म महानगरपालिकेला पत्रव्यवहार करतो आहे की ड्रा ड्रायव्हर नेमताना किंवा कॉन्ट्रॅक्ट नेमताना योग्य ती काळजी घेण्याबाबत आम्ही संबंधित विभागाला कळवतो आहे.
जो मयत व्यक्ती आहे म्हणजे ते तर कसं म्हणजे जाताना ॲक्सिडेंट झाला त्याचं काय थोडं सांगू शकतं? हा डंपर खाली कसं कशा प्रकारे
ते रस्ते रस् रस्त्याच्या कडेला त्याचं घर आहे. रस्त्यावरून तो घरावरून रोडला जात असताना डंपरनं हा भरधाव वेगात जाऊन अपघात केलेला आहे. त्यावर डंपर चालकाच्या केस रजिस्टर करतो आहे.
आपण यानंतर पिंपरी चिंचवड महापालिकेच्या आयुक्तांना पत्रव्यवहार करून आपण या डंपर चालक किंवा इतर असेल आपल्या ज्या हद्दीमध्ये आहे कचरा गाडीवाले यांच्यावर आपण योग्य ती कायदेशीर कारवाई घेण्यासाठी आपण काय पाऊल उचलणार?
नाही, जे चालकाचे आहेत त्यांचे ते व्हेरिफिकेशन करून त्या चालकाची नेमणूक करावी याबाबत आम्ही विनंती करत आहोत संबंधित विभागाला.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K nine चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.